कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील धामोते गावच्या बाहेर असलेल्या पाण्याच्या टाकीजवळील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याची कॉईल चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. धामोते गावच्या बाहेर उल्हास नदी तीरावर कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत पाण्याची टाकी आहे. या टाकीमधून संपूर्ण कोल्हारे ग्रामपंचायतला पाणीपुरवठा केला जातो. या टाकीमध्ये असलेल्या पंपाला विद्युत पुरवठा करण्यासाठी बाजूला ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला आहे. नेहमीप्रमाणे पाणीपुरवठा करण्यासाठी बुधवारी 14 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता कोल्हारे ग्रामपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी मोटार चालू करण्याकरता आले असता टाकीच्या बाजूला असलेले विद्युत पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याचे कॉईल गायब असल्याचे त्यांना दिसले. आजूबाजूला पाहणी केल्यानंतर विजेचे ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याचे कॉईल चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांना याबाबत माहिती दिली. महेश विरले यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत त्यांनी तात्काळ महावितरण अधिकारी तसेच नेरळ पोलीस यांना कळवले व तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली. यापूर्वी देखील याच ठिकाणी ट्रान्सफॉर्मर चोरीची घटना घडली असल्याचे सरपंच महेश विरले यांनी सांगितले. वारंवार घडणाऱ्या या घटनांना आळा घालण्यासाठी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती उपाययोजना केली जाईल, असे ते म्हणाले. तसेच ऐन सणासुदीच्या दिवशी चोरीची घटना घडल्याने कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांची पाण्याची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाईल, असे आश्वासन महेश विरले यांनी दिले.
आज सकाळी समजलं आपलं की आपल्या पाणी योजनेवरील ट्रान्सफॉर्मर आहे, त्यातला सर्व कॉपर आणि ऑइल चोरीस गेलेलं आहे. त्यामुळं पाणी पुरवठा खंडित राहणार आहे पंप वगैरे. परंतु आपल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये त्याकरिता आपण टँकरने पाणी पुरवठा करणार आहेत. आणि मकर संक्रांतीच्या सणावरती कुठेच आपल्या नागरिकांना कधीही कोणत्याही प्रकारची तक्रार येऊ नये याकरता आपल्या सर्व जेवढ्या जेवढ्या आपल्या परिसरामध्ये पाण्याची आवश्यकता असेल तिथे आपण टँकरने पाणी पुरवठा करण्यात येऊ. आणि याच्यावर तात्काळ उपाययोजना म्हणून आपण लगेचच जे जे ट्रान्सफॉर्मर कसं काय करता येईल त्याकरता पण आपण प्रयत्न चालू केलेत. दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनला कळवून एक तक्रार नोंदवून ठेवलेली आहे. परंतु या घटना वारंवार का घडत आहे, किंवा पाणी पंपावर वायर चोरी जात आहे किंवा ट्रान्सफॉर्मर चोरी जात आहे, बऱ्याचशा घटना वारंवार घडतात. या गोष्टी कुठेतरी सगळ्या उजेडात आल्या पाहिजे. याकरता आपण मान्य SP madam आणि DYSP मॅडमना सुद्धा व पत्राद्वारे कळवणार आहेत. तर एकच आमचा सर्वांचा प्रयत्न असेल का आपल्या परिसरातील नागरिकांची कोणतीही गैरसोय होऊ नये त्याकरिता आम्ही निरंतर सेवेत असू. तुम्हाला टँकरने पाणी पुरवठा केला जाईल.